मजला पसंत नाही, परंतु सर्वच फुलं पसंत आहेत आणि पसंतीचं फूल ताराचंद चव्हाण आपल्याला देतील अशी त्यांना विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
महासूर्य ज्योतिबा फुले आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. सर्वांना जय भीम. ये पुन्हा सौंदर्य सूर्या, देश हा आहे तुझा की. ये पुन्हा सौंदर्य सूर्या, देश हा आहे तुझा की. कोरली ही ग्रंथ गुंफा, अक्षरे नाहीत बाकी. कोरली ही ग्रंथ गुंफा, अक्षरे नाहीत बाकी. छोटीशी कविता सादर करतो. आमच्या गावाच्या नळाच्या तोटीतून लोकशाहीचं वाटप होत होतं. आमच्या गावाच्या नळाच्या तोटीतून लोकशाहीचं वाटप होत होतं, तेव्हा आम्हाला हुकुमशाहीची कळ सोसावी लागे. पायऱ्यावर रडणाऱ्या त्या अभक्तांना आम्ही पूर्ण ओळखून आहोत. आमच्या प्रश्नासाठी जेव्हा आम्ही संसदेकडे दाद मागितले तेव्हा संसद मौन झालेली होती. तेव्हा संसद मौन झालेली होती. जय हिंद.